नमस्कार. नेहमी तीच ती भाजी खाऊन अगदी कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने एकदा डाळ कांदा बनवून बघा. अतिशय चविष्ट अशी ही डाळ कांदा भाजी तयार होते. तर आज आपण इथे डाळ कांदा ही रेसिपी बनवणार आहोत. प्रथम आपण इथे कढईमध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल गरम झाल्यानंतर पाव चमचा जिरे, जिरे छान तडतडू द्यायचे. एक बारीक चिरलेला कांदा, कांदा छान लालसर होईपर्यंत परतवून घेणार आहोत. कांदा छान परतवून घ्यायचा म्हणजे कोणतीही भाजी छान तयार होते. तर इथे आता कांदा परतवून झालेला आहे आणि एक बारीक चिरलेला टोमॅटो, कांदा आणि टोमॅटो एकजीव होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. तर इथे कांदा आणि टोमॅटो परतवून झालेला आहे. कांदा आणि टोमॅटो परतवून झाल्यानंतर आपण मसाल्यांचा वापर करणार आहोत. पाव चमचा हिंग, घरगुती लाल तिखट दीड चमचा. घरगुती लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तर इथे आपण पाव चमचा आलं लसूण पेस्ट वापरणार आहोत. तर इथे आता गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि मसाले आपण परतवून घेणार आहोत. तर अगदी तेल सुटेपर्यंत आपण मसाले परतवून घेणार आहोत. कोणत्याही भाजी बनवताना अशा पद्धतीने मसाले परतवून घ्यायचे म्हणजे भाज्यांमध्ये छान खमंगपणा येतो. तर इथे आता टोमॅटो, कांदा आणि मसाले परतवून झालेले आहेत. तर इथे पाहू शकता मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. तर इथे आपण मसाल्याला तेल सुटल्यानंतर आपण दहा ते पंधरा मिनटासाठी मुगाची डाळ भिजवून घेतलेली आहे. तर ती डाळ आपण आता मसाल्यामध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे आता मसाला परतवून झालेला आहे आणि आता आपण डाळ भिजवून घेतलेली आहे. ती डाळ आपण आता मसाल्यामध्ये परतवून घेणार आहोत. अगदी एक मिनिटभर आपण डाळ, कांदा आणि टोमॅटो मसाल्यामध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे आता डाळ परतवून झालेली आहे आणि आता इथे गरम पाण्याचा वापर करायचा आहे, म्हणजे भाज्या छान तर्रीदार अशा तयार होतात. तर कोणतीही भाजी बनवताना को गरम पाण्याचा वापर करायचा म्हणजे भाज्यांना छान तर्री सुटते. तर इथे डाळ शिजण्यापुरता आपण पाण्याचा वापर करणार आहोत. तर कोणतीही डाळ लक्षात ठेवा, दहा ते पंधरा मिनिटासाठी भिजवून घ्यायची म्हणजे डाळी छान शिजल्या जातात. तर इथे आता डाळ व्यवस्थित अशी आपण ढवळून घेणार आहोत. तर इथे डाळ व्यवस्थित अशी ढवळून झालेली आहे आणि आता झाकण ठेवून पाच ते सात मिनिटासाठी आपण झाकण ठेवणार आहोत. तर इथे आता पाच मिनटं झालेली आहेत. झाकण काढून डाळ कितपत शिजलेली आहे ती पाहूया. तर इथे आता डाळ व्यवस्थित अशी आपण ढवळून घेणार आहोत. तर आता इथे डाळ कितपत शिजलेली आहे ती पाहूया. तर इथे पाहू शकता डाळ साधारण शिजलेली आहे आणि आता आणखीन आपण दोन ते तीन मिनटासाठी आपण झाकण ठेवून गॅसची फ्लेम स्लो ठेवून डाळ व्यवस्थित अशी शिजवून घेणार आहोत. म्हणजे आपल्याला डाळ साधारण मऊ अशी शिजवून घ्यायची आहे. तर इथे दोन ते तीन मिनटं झालेली आहेत आणि डाळ कितपत शिजलेली आहे ती पाहूया.
तर इथे पाहू शकता साधारण डाळ मऊ झालेली आहे आणि कांदा आणि टोमॅटो छान मिक्स झालेला आहे. तर इथे छान मुगाच्या डाळीचा डाळ कांदा तयार झालेला आहे. तर इथे भाजी आपण व्यवस्थित अशी ढवळून घेणार आहोत. भाजी व्यवस्थित ढवळून झाल्यानंतर वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मिठाचा वापर करणार आहोत. अतिशय चविष्ट अशी ही डाळ कांदा भाजी तयार होते. नक्की रेसिपी बनवून बघा. तर इथे आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. कोथिंबीर आणि मीठ टाकल्यानंतर आपण भाजी व्यवस्थित अशी ढवळून घेणार आहोत. तर ही भाजी तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबरसुद्धा खाऊ शकता. तर इथे आता मीठ आणि कोथिंबीर टाकल्यानंतर भाजी व्यवस्थित अशी आपण ढवळून घेणार आहोत. नेहमी त्याच त्या भाज्या खाऊन जर कंटाळा आला असेल तर नक्कीच एकदा ही रेसिपी बनवून बघा. अतिशय चविष्ट, झणझणीत आणि चमचमीत अशी ही भाजी तयार होते. तर इथे आपली ही मुगाच्या डाळीचा डाळ कांदा तयार झालेला आहे. तर नक्कीच रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आता मुगाच्या डाळीचा डाळ कांदा तयार झालेला आहे. तर आपण इथे गॅस बंद करायचा आहे आणि एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.